पुणे पीपल्स बँक रिक्रुटमेंट दोन हजार सव्वीसची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पदाचे नाव आहे लेखनिक म्हणजेच क्लर्क. तर यासाठी शैक्षणिक पात्रता आहे डिग्री, नंबर दोन M S C C I T certificate किंवा इक्विव्हॅलंट कम्प्युटर सर्टिफिकेट्स. तर क्लर्कच्या जागा ह्या ऐंशी दिलेल्या आहेत. वयाची अट पाहणार आहोत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तुमचं वय हे वीस ते अठ्ठावीस वर्ष असणे आवश्यक आहे. वीस ते अठ्ठावीस वर्षाच्या मधील व्यक्ती हा फॉर्म भरू शकतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत परीक्षा शुल्क. तर एक हजार चारशे सोळा रुपये ही परीक्षा शुल्क आहे. त्यानंतर तुम्हाला वेतन किती भेटणार? वेतन हे पंधरा हजार ते वीस हजाराच्या दरम्यान तुम्हाला वेतन मिळू शकते. त्यानंतर नोकरीचे ठिकाण, संपू नोकरीचे ठिकाण पुणे, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ही जॉब भेटणार आहे. त्यानंतर हा फॉर्म ऑनलाईनच तुम्हाला करता येणार आहे. शेवटची तारीख फॉर्मची कोणती आहे ते पाहणार आहोत आपण. सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण शेवटच्या दिवशी वेबसाईट चालत नाही. अशा नवीन नवीन जाहिरातीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.